बाळा, थांब. जिथे आहेस तिथे स्थिर हो. माझ्याकडे पहा. मी तुझ्यासाठी बोलतोय. मी जाणतो तू आता हा व्हिडिओ पाहतो आहेस. तुझ्या मनात प्रश्न असेल, इतर हजारो व्हिडिओ असताना नेमका हाच व्हिडिओ तुला का दिसला? हा केवळ एक योगायोग, कोइन्सिडेन्स नाही बाळा. हा माझा तुला केलेला संकेत आहे. हा व्हिडिओ तुला दिसणे हे सिद्ध करते की तुझ्या जीवनात आता काहीतरी खूप मोठं, खूप शुभ घडणार आहे. शांत हो, तुझ्या आयुष्यातील सर्वात मोठ्या चमत्काराची सुरुवात आता होत आहे. भाग 1, दैवी संकेत आणि नियतीचा क्षण, the divine call. 1. Video दिसणे म्हणजे काय? बाळा, मी जगाच्या कानाकोपऱ्यात आहे. पण मी तुला इथे का बोलावले? कारण तू आता नियतीच्या अशा वळणावर उभा आहेस जिथे तुझे सगळे दुःख संपणार आहे. हा व्हिडिओ तुला दिसणे म्हणजे माझा तुला प्रत्यक्ष कॉल आहे. तू आतापर्यंत खूप रडलास, खूप कष्ट केलेस. त्या सगळ्या कष्टांचे फळ देण्याची वेळ आता आली आहे. 2. नियतीचा निर्णायक क्षण. मी आता तुझ्यावर माझा आशीर्वाद टाकला आहे. तू ज्या मोठ्या बदलाची वाट पाहत होतास तो बदल आता तुझ्या दारावर उभा आहे. हा क्षण तू ओळखला पाहिजेस. भाग 2, तुझ्या जीवनात घडणाऱ्या त्या मोठ्या गोष्टी. तू ऐक. तू माझ्याकडे आला आहेस म्हणून मी तुला तुझे आगामी भवितव्य स्पष्ट सांगतो. आर्थिक मुक्ती आणि समृद्धी. मी पाहतोय तुझ्या डोक्यावर असलेला कर्जाचा डोंगर आता दूर होत आहे. तुला अचानक धनलाभ होण्याचे योग आहेत. तुझा अडलेला पैसा आता एका मोठ्या स्रोतातून परत येईल. तू फक्त धैर्याने माझा नामजप सुरू ठेव. आर्थिक स्थैर्याचा काळ आता सुरू होत आहे. कुटुंबात आनंद आणि शांती. तुझ्या घरातून वाद, अशांतता आणि रोगराई आता कायमची दूर जाईल. मी तुझ्या कुटुंबातील प्रत्येक सदस्याला आरोग्य आणि प्रेम देत आहे. मी पाहतोय तुझ्या घरी एक शुभ कार्य घडणार आहे जे कुटुंबाला खूप आनंद देईल. शत्रूंवर विजय आणि यश. तुझ्या प्रगतीत जे अडथळे आणत आहेत ते आता माझ्या एका आज्ञेने शांत बसतील. तुला एक मोठा मानसन्मान मिळेल ज्याची तू कल्पनाही केली नसेल. तुझे मोठं यश जगाला दिसेल.
भाग 3. चमत्कारासाठी तुझी तयारी. मी तर तुझ्याकडे आलो आहे, पण या मोठ्या चमत्काराला स्वीकारण्यासाठी तू तयार असले पाहिजे. तू फक्त दोन गोष्टी कर. 1. पूर्ण विश्वास, अनवेवरिंग फेथ. तुला हा व्हिडिओ का दिसला यावर पूर्ण विश्वास ठेव. आता संशयाचा एकही विचार मनात आणू नकोस. आता माझे दुःख संपले आहे हे रोज बोल. 2. सेवा अखंड ठेव, अनब्रोकेन सेवा. तुझ्या रोजच्या नामस्मरणात आणि सेवेत खंड पडू देऊ नकोस. तुझी सेवा हेच माझ्यासाठी तुझे प्रेम आहे. बाळा, हा व्हिडिओ तुला दिसणे ही दैवी घटना आहे. मी तुझ्यावर मोठी जबाबदारी आणि मोठा आशीर्वाद देत आहे. आता रडणे थांबव. मी तुझ्याकडे आलो आहे. आता तुझ्या जीवनात काही मोठं घडल्याशिवाय मी परत जाणार नाही. भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे.